आज आपण बाजरीच्या भाकरी करणार आहोत. तर आपण एवढं पीठ घेतलेलं आहे. या डब्याला आपण हे अर्ध्या डब्याच्या थोडंसं वर, ह्याच्या 6-7 भाकरी होतील. छोट्या मोठ्या केल्या तर कमी जास्त होतात. हे तीळ घेतले लावण्यासाठी, तिंबण्यासाठी पाणी. ही बाजरी ही खूप उष्ण असते, हिवाळ्यातच खायची बाजरी जास्त करून, उन्हाळ्यात वगैरे खायच्या ह्याच्यात जायचं नाही, कारण खूप उष्ण असते. उन्हाळ्यामध्ये हवामान पण खूप उष्ण असते ना, त्यामुळं हिवाळ्यातच बाजरी, ती पण रोज खायची नाही, मधून अधून हिवाळ्यामध्ये 4 महिन्यामध्ये मधून अधून बाजरी आवश्यक औषधी आहे. बाजरीमध्ये बाजरी उष्ण तर असतेच, जीवनसत्व असतात, प्रथिने असतात बाजरीमध्ये, खनिज असतात, फायबर भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळं बाजरी आपण अधूनमधून औषध म्हणून ही खायलाच पाहिजे, औषधी असल्यामुळे. तर आपण सतत हिवाळ्यामध्ये त्याचा वापर केला पाहिजे. तर आपण आज भाकरी करणार आहोत बाजरीच्या तीळ लावून. तर खूप सोप्या आहेत भाकरी ह्या करण्यासाठी. आता आपण गॅस चालू करून तवा ठेवू. आता आपण हे याच्यातलं पीठ असं तिंबून घेऊया. याला गरम पाणी करून थोडंसं घातलं तर अजून भाकरी छान होतात, वळणी येतात भाकरी. मी आपण थंडच घेतलेलं आहे, थंडच पाणी घालायलेलं आहे. हे आता तिंबून घेऊत आपण. आता त्याच्यातलाच एक असा उंडा काढून घ्यायचा. हे बाकीचं आपण असं हे उंडा असा चांगला चुरून घ्यायचा. हे असं सगळं हातावर असं उंडा हे करून घ्यायचा. हे असं पीठ खाली चांगलं टाकून, असं पीठ हे टाकून असं थापून घ्यायचं. असा पिठाचा हात आपण हे असा असं पीठ पसरून असा पिठाचा हात वर थापून घ्यायचा. असे थापायचे, असे चांगले थापून घ्यायचे, पातळ करून घ्यायचे असे गोल असं करायचं. आणि आता हे थापणं झालं, थोडं होत होत आलं की आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. हे असे तीळ टाकून आता चांगले असे तीळ बसतात. असं पीठ घेऊन असं छान पातळ करायची. पातळ भाकरी ह्याची छान लागते बघा. टाकून घेऊ असे, त्याला पाणी लावून घेऊ आणि मग आता याला तीळ लावून घेऊ आपण. असे तीळ लावून घ्यायचे छान सगळीकडून.
हे आपण तीळ लावून ठेवलेलं आहे. आधी पाणी लावून घेतलं आणि मग तीळ लावले. आता आपण उलटून घेऊ. छान उलटली बघा. हे असे आपण इकडून बाहेरून पचली आहे खालून. आपण आता अशी थोडी कडेकडेने भाजून घेऊ थोडीशी. बघ, पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे भाकरी आपली, छान फुगली. असं छान सगळीकडून भाजून घ्यायची. खूप छान लागते ही बाजरीची भाकरी. उलटून घ्यायची अशी लागलीच. हे छान सगळीकडून सारखी छान झाली आहे लाल मस्त. आता आपण भाजून घेऊ. हे बघ, टंब झाली, तुम्ही पाहू शकता कशी छान फुगली आहे. छान. आपल्या ह्या 5 भाकरी तयार झाल्या. बघा किती सुंदर झाल्यात भाकरी, खूप छान.